मेहकर नगर परिषद निवडणुकीची तापती रणधुमाळी सुरू असताना शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार किशोर गारोळे आता प्रचाराच्या आघाडीवर असल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. शहरातील नागरिकांच्या घराघरात जाऊन संवाद साधत गारोळे यांचा लोकसंपर्क दौरा वेग घेत आहे. मेहकर नगर परिषदेच्या विविध प्रभागांमध्ये आज किशोर गारोळे यांनी भेटीगाठी घेतल्यात. साधा वेश, नागरिकाभिमुख संवाद आणि विकासाचा ठाम अजेंडा यामुळे नागरिकांमध्ये त्यांचा दौरा चर्चेचा विषय ठरत आहे. घर जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेताना गारोळे यांनी नेमकं काय सांगितलं पाहूया.
साईडला अलीकडे
आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. भाऊंसंग घरी तर बोललेलो आहे, पण भाऊंची रॅली चाललेली आहे, रॅली मध्ये बघितलोय. भाऊ काय बघताय रॅली मध्ये, काय अनुभव येतोय, बघताय का, वास येतोय का?
इथे इतकं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे मेहकरमध्ये, म्हणजे अक्षरशः लोकांना इथे राहणं मुश्किल झालेलं आहे.
हा हा हा
पण नाईलाज असतो त्यांना इथे राहावं लागत आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आज डास मच्छर आहेत आणि लोकांच्या आरोग्यासाठी म्हणजे खूप गंभीर प्रश्न त्यांच्या आरोग्यासाठी निर्माण झालेला आहे.
डास मच्छर, हा बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही तळागाळात जाताय, काय लोकांचा रिस्पॉन्स काय येतोय जनता?
लोकांच्या फक्त इथे जे पहिले काही नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, त्यांच्याबद्दल फक्त शिव्या निघतायत.
हा हा बरोबर बरोबर.
कारण त्यांना हे काही जे घाणी साम्राज्य वाढलेलं आहे यांना पूर्ण सर्वस्व का कारणीभूत जुनी जे सत्तेतले लोक होते ते आहेत.
हा अहो सारी फोर व्हीलर आली तर फोर व्हीलर सुद्धा बसत नाही इथं.
नाही, फोर व्हीलर तर बसत नाही, पण पैदल चालणे मुश्किल झालेलं आहे. इतके काही रस्त्यांची दुरवस्था आहे, नाल्यांची दुरवस्था आहे, लोकांच्या पा पावसाळ्यामध्ये घरामध्ये पाणी शिरतंय, गटारं साचलेले आहेत, त्याच्या शेजारी पूर्ण डास झालेले आहेत.
बरोबर आहे, बरोबर. हा बरोबर आहे. हा हा बर, तुम्ही काय आव्हान करताय?
मी एकच जनतेला आवाहन करतो, या सर्व गुलामगिरीतून, या घाणीतून जर का आपल्याला स्वच्छ आणि सुंदर मेहकर घडवायचं असेल तर तुम्हाला या बदल करणं आवश्यक आहे.
हा हा
त्यासोबत सर्व मत हे मशालीसोबत ठेवा, मशालच्या सर्व कॅन्डिडेट निवडून द्या.
बर, काय वाटतंय मशाल पेटेल का?
मशाल शंभर टक्के आत्ताच पेटलेली आहे.
हा
आमदारकीमध्ये मिंदे गटाचा पराजय करून मशाल त्या ठिकाणी विजयी झालेली आहे आणि सध्याही परिस्थितीत मशाल आघाडीवर आहे आणि मशालचाच विजय होईल.
हा बरोबर आहे. निश्चित भाऊंनी सांगितलंय मशाल पेटणार म्हणजे.
हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो.
कितव्या वार्ड मधून लढताय तुम्ही?
प्रभाग चार.
प्रभाग चार. काय म्हणतायत महिला, काय म्हणतायत महिलांच्या समस्या?
महिलांची समस्या काय, प- पहिल्या लोकांनी काही कामच नाही केले ना त्यांचे.
हा हा बर, तुम्ही काय आश्वासन देताय?
सगळं
सगळ्यात म्हणजे तरी हा बर
नाल्या, रोड, त्यांचे लाईट, त्यांचे काय छोटे मोठे समस्या आहे ते सर्व.
बर, काय म्हणते जनता, वाटतंय का मशाल पेटेल म्हणून?
पेटील पेटील शंभर
पेटील पेटील
पेटेल.
टक्के
शंभर टक्के पेटील.
बर, मशाल आली.
आले आमची मशाल आजच.
बरं, आज मशाल आली कुठल्या वार्ड मधून?
क्रमांक चार मध्ये.
बर, भाऊ तर माग आहेत. काय वाटतंय बरं नेमकं या बारी मशाल मारते का आघाडी?
बस बस ये बारी सिर्फ मशाल ही चलेगी, क्योंकि भाऊ को देखकर जो नया चेहरा आया हमारे सामने, बस वो भाऊ को देखकर सब यही बोल रहे हैं कि भाई अब चेंज लाना है.
हाँ. हाँ.
बीस साल से वही घस रहे थे, बस वही घस रहे थे, इस बार बस मशाल पेटना है तो पेटना ही.
हाँ. लेकिन महायुति का इतना बड़ा राजकारण चल रहा है उधर.
तो वो तो आगे, अरे वो तो आ- राजकारण तो आता रहता है.
हाँ,
अरे वो राजकारण में तो कुछ भी हो सकता है, ठीक है ना.
हाँ.
हमको सिर्फ अपनी जो अपनी राज, बस मशाल अपन को चलाना है बस.
मशाल. नक्कीच इथं चालू आहे मशाल म्हणजे मशाल, आणि लवकरच येणाऱ्या काळात दिसेल मशाल पेटते का नाही लवकरच.
हम तुम्हारे साथ हैं. किशोर भाऊ आगे बढ़ो. हम.